गुरुवारी स्वामी सेवा, दत्त सेवा यासोबत गुरुचरित्रातील हे २ अध्याय जो पठण करतो किंवा पठण करत असाल त्याच्या आयुष्यात कधीही कशाचीही कमी पडत नाही. या २ अध्यायाचे नियम अटी कोणत्या, सेवा कशी करावी याबद्दल सांगतात. 14वा अध्याय संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही वाचू शकता, मात्र दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचू नका. तुमच्या आयुष्यात संकट असतील तर 14वा अध्याय, 18वा अध्याय नक्कीच तुम्ही पठण करू शकता. दर गुरुवारी हे दोन्ही अध्याय आवर्जून वाचावे. नित्यसेवेसोबत 14वा अध्याय तुम्ही वाचू शकता. 14वा आणि 18वा अध्याय हे गुरुचरित्र ग्रंथातले मेरुमणी मानले गेले आहे. हे दोन्ही अध्याय स्त्री पुरुष दोघंही वाचू शकता. एखादं काम मार्गी लागत नसेल, होत नसेल तर हा अध्याय आवर्जून वाचावा. तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर 18वा अध्याय वाचावा. हे दोन्ही अध्याय असलेलं पुस्तक तुम्हाला धार्मिक पुस्तकांच्या दुकानात मिळेल किंवा तुमच्या इथे केंद्र मठ असेल तर तिथेही तुम्हाला हे पुस्तक मिळेल. नियम अटी: संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर ब्रह्मचर्य पाळावी. संकल्पयुक्त सेवा नसेल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. मांसाहार वर्ज्य करावा. या सेवेला तुम्ही गुरुवारी किंवा इतर दिवशी सुरुवात केली तरीही चालतं. तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, डोक्यावर कर्ज असेल तर यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. ही सेवा केल्यामुळे कर्जमुक्ती लवकर होते, आर्थिक अडचणीही कमी होतात.